आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्ष्मी न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर स्वागत. आज आपण आलो मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ या गावी. अ, नुकतीच विधानसभा अ, आता आता थोड्याच दिवसात जाहीर होणार आहे. आपल्यासोबत काही अ, नागरिक आहेत, आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, काय वाटतं दादा, आता येणारी विधानसभा आहे, क- क- कोणत्या पक्षाला आपलं गाव सपोर्ट करेल आणि क- काय वाटतं नेमकं उमे कोणा कोणाला उमेदवार जाहीर होईल आणि आपण आपण कोणाला मदत करणार किंवा अ, कोणी उभं राहावं या मतदारसंघात, काय वाटतं?
मी मोजे भालेवाडी गावचा असून माझे नाव श्रीराम बबनराव भोसले गवळी असून आम्ही आमचा पक्षच माननीय आमदार प्रशांतराव परिचारक पाहत आहे आणि त्यांनी उभा राहावं याच्यासाठी आम्ही अट्टाहास धरलेला आहे आणि येत्या काही दिवसात त्यांचा पक्षही फायनल होऊन आम्ही त्या दिशेनं आमची आता सध्या चालू आहे घडामोड. आज हा कार्यक्रम त्याच धर्तीवर होता आणि गाव आज
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, मालकांनी कोणत्या पक्षाकडून लढावं? आता काही जण लोक म्हणतात की अं, मालकांनी हातामध्ये तुतारी घ्यायला पाहिजे, तुमचं काय मत आहे?
मालकांनी जरी तुतारी हातात घ्यायला जरी ठरवलं तर यावेळेस जरांगे फॅक्टर ही महत्त्वाचा असणार आहे. माननीय सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील काय करतात तेही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या भूमिकेला सुद्धा तेवढं. माननीय आमदार समाधानदादा आवताडे या अगोदर दोनदा उभारले होते. पहिल्यांदा त्यांना मान नदीच्या पलीकडे तीन हजार मतदान झालेलं आहे. त्यानंतर मान नदीच्या पलीकडे पंढरपूर शहर आणि ग्रामीणमध्ये पाच हजार मतदान झालेलं आहे. आणि तिसऱ्या वेळेस उभारल्यामुळं माननीय प्रशांतराव मालक यांच्यामुळे त्यांना पन्नास पंचावन्नचा आकडा पार पडून गुलाल अंगावर पडलेला आहे. हे त्यांना सुद्धा माहीत आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे.
ओके, जय महाराज. त्याचे तुम्ही बोला, मुद्दा तुमचा मांडा. आरक्षण देतील मत.
विधानसभा मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, पण ते कोणत्या पद्धतीने मिळेल ते काय मिळालं पाहिजे.
हा,
जरांगे दादांनी
नाही तर जरांगे पाटील जिंदाबाद.
भव्य दिवसाला उठाव उठाव करायला पाहिजे, त्याच्या उठावाला यश आलं पाहिजे. ते कोणत्या पक्षाने द्यावं असं काय विषय नाही.
तुमच्या म्हणणं
परिचारकचा जरी माणूस असला परिचारकनं जरांगे पाटलामार्फत उभं राहावं एवढंच
नाही, या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार हे जे आहेत पुढचे येणारे ते प्रचंड बहुमताने प्रशांत परिचारक मालक निवडून येतील, यात काही शंका नाही.
आता लोकांमध्ये चर्चा आहे की त्यांनी तुतारी हातात घ्यावी,
लोकांची चर्चा आहे, पण मालक हे आमचं दैवत आहे. मालक जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, काही अडचण नाही.
अं, परंतु अं, आता आता कुठेतरी मराठा आरक्षणाचा देखील मुद्दा समोर येतो. जर मराठा फॅक्टर चालला अं, आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर त्या अं, आपली काय भूमिका राहणार?
प्रशांत परिचारकरावजी मालक हे जे आहेत आपले, ते सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे. सर्वांना एकसंध बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे. सर्व समाजाची काळजी, आस्था, भावना हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे हे सगळ्या प्रॉब्लेममधून प्रशांत परिचारक मालक मार्ग काढून ते या आपल्या तालुक्याचे आमदार होतील, शंभर टक्के खरं आहे.
अं, खरं तर आपण जाणून घेत असताना अनेक लोक म्हणतात की प्रशांत परिचारक यांनीच अं, यांनीच या विधानसभेला उभं राहावं आणि ते नक्की निवडून येतील, अश- अ- असे देखील काही बांधव अं, सांगत आहे. काय सांगाल?
यावेळी या विधानसभा मतदारसंघात लोकांवर झालेल्या प्रत्येक घटकावर झालेलं काम करत असताना आलेल्या अडचणी किंवा सर्वसामान्यांना होणारा त्रास या बाबतीत सर्व मतदार बंधू अतिशय चांगल्या प्र- प्रकारे विचार करून आदरणीय प्रशांत मालकांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील अशी आशा वाटते. आणि त्या पद्धतीने प्रशांत मालकांचं काम गेली वीस तीस वर्ष त्या पंढरपूर मंगळवेढा म- मतदारसंघामध्ये असल्यामुळं, पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं नेतृत्व असल्यामुळं त्यांचा विजय निश्चित होणार आहे.
अ, नुकतीच समाधान आवताडे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं देखील सांगितलं की मी पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न मिटवला मिटवलेला आहे आणि पंढरपूर लगत कासेगाव अ, या ठिकाणी त्यांनी अ, नवीन एम I D C देखील मंजूर अ, केले असं ते सांगतात. त्या- त्या- त्याचा काय परिणाम या विधानसभेला होणार आहे?
मी त्या पस्तीस गावामधला, माझं गाव जालियाला आहे, मी त्या पस्तीस गावामधला एक नागरिक आहे. पस्तीस गावचं दोन हजार नऊ पासून आम्ही ऐकतो, परंतु प्रत्यक्ष काम चालू झाल्याशिवाय त्या योजनेचं काही अजून आम्हाला खरं वाटत नाही. खरं तर भारतनाना भालके यांनी ही योजनेची सुरुवात केली, परंतु ही योजना मंजूर करण्यासाठी त्यांचं अं, त्यांनी खूप प्रयत्न केले, योजना मंजूर झाली नाही. त्यानंतर आदरणीय समाधान आवताडे योजना मंजूर केली असं सांगतात, परंतु त्या योजनेला अं, भारतनाना भालके आदरणीय प्रशांत मालक परिचारक विधानसभेचे आमदार असताना त्यांनी त्या ठिकाणी बंधाऱ्याची निर्मिती करून बंधाऱ्यामार्फत बंधाऱ्यात पाणी साठवून त्या बंधाऱ्यामार्फत या पस्तीस गावाला पाणी देण्याचं त्या ठिकाणी एस्टिमेट करायला लावलं होतं. परंतु या आमदारांना विधानसभेची घाई झाल्यामुळं व लोकांमध्ये आपली प्रतिमा चांगली दिसावी यासाठी त्यांनी त्या ठिकाणी ती बंधारा कॅन्सल करून त्या ठिकाणी विहिरीची निर्मिती केली, तर व त्या विहिरीत पाणी साठवून त्या विहिरीमार्फत त्या पस्तीस गावाला पाणी देण्याचे नियोजन केले. जर आपल्या गावात एखादी पाणी पुरवठ्याची विहीर असेल आणि त्या विहिरीवर एक गाव आपला फक्त पाणी पिण्यासाठी वापरायचं असेल तर त्या ठिकाणी ते पाणी आपल्याला भागत नाही. तर ती विहीर पाच एकराची असो किंवा दहा एकराचे त्यांनी नियोजन केलं असो, त्या विहिरीतून या पस्तीस गावांना शेतीच्या पाण्यासाठी पाणी कसं भागणार आहे हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं ही योजना निष्क्रिय होणार आहे आणि ही योजना खऱ्या अर्थानं प्रशांत मालक परिचारक आमदार झाल्याशिवाय ही योजना खऱ्या अर्थानं मार्गी लागणार नाही असं आम्हाला
अ, अगदी म- म- अ, स्वर्गीय अ, सुधाकर पंत परिचारक अ, मोठ्या मालकाने जे काही कार्यकर्ते तयार केले ते देखील प्रशांत परिचारक यांना सोडून जा- जातात. अ, अगदी वसंतनाथ देशमुखांनी त्या परवाच एक मेळावा घेतला, त्यानंतर नागेश काका साठे देखील अ, शरद पवारांच्या भे- भेटीला गेले होतं. हे नेमकं त्यांचे जर जवळचे सहकारी जर सोडून चालले तर येणाऱ्या विधानसभेला त्यांना फटका बसणार आहे का?
शेवटी नेता कोण आहे यापेक्षा जनता काय करते हे महत्त्वाचं आहे. आज नेता एखादा काय करतो, जर फायद्यासाठी आमदारकडे जात असतो किंवा आपली सत्ता नसल्यानंतर दुसऱ्या दावणीला बांधल्या जात असतो, त्यावेळेला त्या नेत्याच्या पाठीमागे जनता जात नसते. त्यामुळं जी जनता आहे ती जनता फिक्स आहे. आदरणीय प्रशांत मालकावर, परिचारक घराण्यावर प्रेम करणारी या पंढरपूर मंगळातली जनता असल्यामुळं विजय निश्चित होणार.
विधानसभा अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. आपल्या आपल्या गावची भूमि- अ, भूमिका काय असणार आहे आणि अ, को- म्हणजे आपल्या गावाचं पा- म- मतं कोणाच्या पारड्यात टाकतील हे गावात?
सध्याची राजकीय परिस्थिती पाहता, कारण अजून जरांगे पाटलाचा कुठलाच निर्णय अजून आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही. महा जरांगे पाटील काय निर्णय घेतात आणि त्याला अनुसरून राज्यामध्ये राजकीय उलथापालथ कशा प्रकारची होते त्यावर बरीचशी समीकरणं आपल्याही तालुक्याची अवलंबून आहेत. आणि शेवटी आतापर्यंत आम्ही एकनिष्ठपणे मालकांचं काम करतो आहे आणि शेवटी आम्हाला आमचा पक्ष म्हणजेच आमचे मालक आहेत, त्यांनी जो निर्णय घेतील तो आम्हाला कार्यकर्त्याला मान्य असेल. परंतु येणाऱ्या काही दिवसामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून, या शिवाजी महाराजांच्या पडलेल्या मूर्तीच्या मुद्द्यावरून जी समीकरण बदलणार आहे त्याला अनुसरून येणाऱ्या कालावधीमध्ये त्यावर बराच फरक पडणार आहे.
अ, दादा मला सांगा, अ, याच मत- पंढरपूर अ, मंगळवेढा या मतदारसंघात सर्वात जास्त निधी कोणी आणला? अ, विद्यमान आमदार समाधान अ, आवताडे असतील किंवा विधान परिषद आमदार अ, प्रशांत परिचारक असतील, सगळ्यात जास्त निधी अ, आणण्याचं काम कोणी केलं?
साहजिक आहे, सध्याच्या समाधानदादांनी निधी भरपूर आणलेला आहे आणि तशा प्रकारची कामं त्यांच्याकडून झालेली आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये एक भाजप विरोधामध्ये जी लाट आहे त्यांच्या कामाकडे बघून नाही, परंतु त्यांनी घेतलेलं मराठ्याविषयीचं धोरण असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दलचं असू द्या, किंवा आतापर्यंत कुठल्याही योजना न राबवता आता अंतिम टप्प्यामध्ये ज्या योजना आज लोकांपुढे फेकल्या जात आहेत आणि जो निधी इतरत्र जो सर्वसामान्याचा निधी आहे तो निधी इतर लाडक्या बहिणीसाठी वळवला जातो. यावरून लोकांच्या लक्षात येतंय की सरकार कुठंतरी खडबडलंय आणि त्याचा परिपाक म्हणूनच आज हे या योजना लागू करत आहे. आतापर्यंत जर सरकारनं जर चांगलीच कामं केली असती तर एवढा उठाठेव करायची गरजच त्यांना लागली नसती.
अ, तो आपल्याच मतदारसंघात अ, स्वर्गीय भारतनाना भालके यांचे चिरंजीव भगीरथदादा भालके यांचा देखील खूप मोठा गट आहे, तर अ, त्यांची भूमिका कशी राहणार आहे येण- येणाऱ्या विधानसभेत?
आता त्यांचे अनेक पक्ष झालेले आहेत आतापर्यंत. त्यांनी राष्ट्रवादीत होते, उमेदवारी घेतली, पडल्यानंतर बी आर एस घेतलं, त्यानंतर मधी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. आता येणारी भूमिका त्यांची काय तीच स्पष्ट नाही, त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते चलबिचल आहेत. त्यांनी जे ज्यावेळेस भूमिका घेतील त्यावेळेस ते ठरवतील की नेमकं आपल्याला त्यांच्या मागं जायचं आहे की ठाम भूमिका असणाऱ्याच्या मागं जायचं आहे. त्यामुळे कार्यकर्ते आता संभ्रम अवस्थेत आहेत.
पाटलांनी अ, जो अगोदर आपल्या पंढरपूर तालुक्यामधून अ, प- विधानसभा लढवण्याची तयारी देखील केली होती, अ, त्यांचे देखील कार्यकर्ते अ, आपल्या मतदारसंघात अ, ते त्यांनी कोणाला मदत करतील असं काय वाटतं आपल्याला?
आता त्यांची मदत आपण आज उद्याची मदत त्यांची आज सांगू शकत नाही, कारण लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस एका रात्रीमध्ये त्यांनी बाजी पलटवली. म्हणजे आज ज्या पक्षाचा प्रचार करत होते ते उद्या दुसऱ्या स्टेजवर दिसले. त्यामुळं लोकांना आता संभ्रमावस्था अशी आहे की नेते कोणती भूमिका घेत आहेत हेच कळत नाही. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये लोकांना समज समजेल की नेमका आपला नेता कुठं आहे आणि त्यांची भूमिका काय आहे, त्यानुसार लोक
जरांगे फॅक्टर चालेल का?
निश्चितपणे चालेल.
अ, खरं तर आपण जाणून घेतलं अ, की पंढरपूर म- मंगळवेढा या विधानसभा संदर्भात अ, वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या अ, प- आपल्या प्रतिक्रिया दिल्यात, परंतु याच्यामधून एकच असं जाणवलं की के- केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे पाटील या- यांच्या यांचीच भूमिका महत्त्वाची राहणार आहेत.
प्रशांत मालक हा आमचा पक्ष. आम्हाला प्रशांत मालकांनी जी भूमिका घेईल
प्रशांत परिचारक कोणत्याही पक्षातून गेले तर आपण त्यांना मदत करणार, अपक्ष जरी लढले तरी?
प्रशांत मालक जे म्हणते ते आम्ही मालकांच्या मागेच जाणार. मालक हा आमचा पक्ष. मालक कुठल्या पण पक्षात उभारले तर आम्ही मालकाच्या मागे जाणार.
अ, ते- अ, त्यांना कोणत्याच पक्षात जरी उमेदवार नाही मिळाली, त्यांनी अपक्ष जरी जर आप- आपली उमेदवारी अ, अर्ज अर्ज दाखल केला तर अपक्ष जरी उभे राहिले तर आपण त्यांना मदत करणार.
मदत करणार मालकांना.
कशासाठी काय म्हणजे काय नेमकं आहे? म्हणजे तुम्ही कार्यकर्ते आहात, परंतु आपली कुठली कामं मार्गी लावली त्यांनी अ, किंवा आपल्या गावामध्ये काय निधी देण्याचं काम असेल?
गावामध्ये भरपूर निधी दिलाय खोमनाळामध्ये. न काय न आमदार नसताना निधी दिलाय मालकांनी. त्याच्यामुळं आम्ही मालकांच्या मागे ठामपणे उभारणार.
माझं नाव वश मनीषा वसंत काशीद. या बांधकाम कामगार योजनेचा लाभ आम्हाला आतापासून मिळाला आहे. भांडी संच मिळाला आहे आज.
गाव कुठं आहे आपलं?
माझं गाव डोंगरगाव.
अ, आपण आता प्रशांत परिचारक उमेदवार उ- उभा राहणार, मदत करणार त्यांना?
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.